ज्योतिबाची पालखी. खरं तर शेणगाव या गावावर देखील श्री ज्योतिर्लिंगाची छत्रछाया आहे, त्यामुळे हे गाव अनेक गोष्टीत समृद्ध झालं. आमचे कलाकार आपणासमोर घेऊन येत आहेत ज्योतिबाची पालखी. यापूर्वी जे पिंगळा हे रूपक सादर झालं, यामधील आमचे कलाकार पांडुरंग देसाई यांना आपण टाळ्यांचा जोरदार या ठिकाणी प्रतिसाद दिला. रुद्राक्ष प्रवीण गुरव यांच्याकडून 101 रुपये या ठिकाणी बक्षीस आले. मंडळाच्या वतीनं मनपूर्वक आभार, धन्यवाद.
ढोलाच्या तालात सनई सुरात छबिना चालतो हो. ढोलाच्या तालात सनई सुरात छबिना चालतो हो. छबिना चालतो हो राजा ज्योतिबा डोलतो. छबिना चालतो हो राजा ज्योतिबा डोलतो. ढोलाच्या तालात सनई सुरात छबिना चालतो. ढोलाच्या तालात सनई सुरात छबिना चालतो. छबिना चालतो हो राजा ज्योतिबा डोलतो हो. छबिना चालतो हो राजा ज्योतिबा डोलतो हो.
चैत्र पुनवेला झाली दाटी, निघाला देव यमाई भेटी.
निघाला देव यमाई भेटी, निघाला देव यमाई भेटी.
चैत्र पुनवेला झाली दाटी, निघाला देव यमाई भेटी.
निघाला देव यमाई भेटी, निघाला देव यमाई भेटी.
घेऊन काठी सासन काठी भक्त नाचतो. घेऊन काठी सासन काठी भक्त नाचतो. ज्योतिबा चालतो राजा ज्योतिबा डोलतो. छबीना चालतो राजा ज्योतिबा डोलतो.
छबीना चालतो राजा ज्योतिबा डोलतो. छबीना चालतो राजा ज्योतिबा डोलतो.
रुसून बसली चाफ्यावाणी, लाडाची ग माझी यमाई.
लाडाची ग माझी यमाई, लाडाची ग माझी यमाई.
रुसून बसली चाफ्यावाणी, लाडाची ग माझी यमाई.
लाडाची ग माझी यमाई, लाडाची ग माझी यमाई.
सोड हर बसवा, सोड हर बसवा, डावा बसवा ज्योतिबा म्हणितो. सोड हर बसवा, डावा बसवा ज्योतिबा म्हणितो. छबीना चालतो राजा ज्योतिबा डोलतो. छबीना चालतो राजा ज्योतिबा डोलतो.
छबीना चालतो राजा ज्योतिबा डोलतो. छबीना चालतो राजा ज्योतिबा डोलतो.
यमाईची ग माया मोठी, उघडी दार ज्योतिबासाठी.
उघडी दार ज्योतिबासाठी, उघडी दार ज्योतिबासाठी.
यमाईची ग माया मोठी, उघडी दार ज्योतिबासाठी.
उघडी दार ज्योतिबासाठी, उघडी दार ज्योतिबासाठी.
कथा देवाची बहीण भावाची दीपक सांगतो. कथा देवाची बहीण भावाची अक्षय सांगतो. छबीना चालतो राजा ज्योतिबा डोलतो. छबीना चालतो राजा ज्योतिबा डोलतो.
छबीना चालतो राजा ज्योतिबा डोलतो. छबीना चालतो राजा ज्योतिबा डोलतो.
ढोलाच्या तालात सनई सुरात छबीना चालतो. ढोलाच्या तालात सनई सुरात छबीना चालतो. छबीना चालतो राजा ज्योतिबा डोलतो. छबीना चालतो राजा ज्योतिबा डोलतो.
छबीना चालतो राजा ज्योतिबा डोलतो. छबीना चालतो राजा ज्योतिबा डोलतो.